आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने चकलीच्या भाजणीची रेसिपी पाहतोय. आज तुम्हाला मी वजनी मापामध्ये आणि वाटीच्या मापामध्ये सुद्धा प्रमाण देणार आहे. म्हणजे ज्यांना कुणाला वजनाचं माप समजत असेल ग्राममध्ये तर ते ते लक्षात ठेवू शकता आणि जे माझ्यासारखे आहे ज्यांना झटकनपट असे वाटीचं प्रमाण लक्षात येतं त्यांनी वाटीचं प्रमाण लक्षात घ्यावं. आज आपण दोन्ही बघूयात. कुठली एखादी वाटी सेट करून घ्या. आता बघा, इथे आपण तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ हा कधीही जुना घ्यावा, शक्यतोवर थोडासा जाड असेल तर छान, रेशनचा असेल तर आणखीनच उत्तम. ज्याचा भात छानसा मोकळा होतो तो घ्यावा. इथे आपण आजच्या चकलीच्या भाजणीमध्ये फुटाणे वापरत आहे. हो, फुटाणे वापरून एकदा चकलीची भाजणी बनवून बघा, chakli मऊ पडत नाही, चकलीची भाजणी परफेक्ट खमंगच होते. इथे 4 वाट्या आपण तांदूळ घेतला, त्याला 2 वाट्या फुटाणे घेतलेले आहेत बघा. आता इथे जर तुम्हाला फुटाणे नाही मिळाले तर डाळवा घ्यावा, रोस्टेड चना डाळ असतो ना तो घेतला तरी चालेल. त्याला 1 वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेतली आणि मुगाची डाळ घेतलेली आपण अर्धी वाटी, त्याला उडीद डाळ घ्यायची आहे 1/4 वाटी. आणि इथे बघा 1 वाटी हरभऱ्याची डाळ, त्यापेक्षा कमी मुगाची डाळ, त्याच्यापेक्षा कमी उडदाची डाळ, असं कमी प्रमाणात करत चाललोय आपण. साबुदाणा इथे आपण 1/4 वाटी घेतलेला आहे. सोबतच पोहे आपण इथे घेतलेले आहेत 1/4 वाटी. आता हे पोहे तुम्ही 1 वाटी भरून सुद्धा घेऊ शकता. आणि चकलीच्या भाजणीला छान अशी खमंगपणा यावा त्यासाठी मसाल्यांमध्ये आपण धने घेतलेले आहेत, अर्धी वाटी घ्यावेत धने, साबूत धने. बडीशोप घेतलेली आहे आपण इथे 2 चमचे, सोबतच जिरा आपण इथे 4 चमचे घेतलेले आहेत बघा. आणि आता बघा, बडीशोप जर तुम्हाला नसेल चकलीमध्ये घालायची तर तुम्ही स्किप करू शकता, पण आजपर्यंत जरी घातली नसेल तर एकदा घालून बघा, खूप छान सोपीचा फ्लेवर येतो चकलीला. आणि इथे काळी मिरी आपण 1 चमचा घेतलेली आहेत. आता हे झालं वाटीचं प्रमाण. आता ग्राममध्ये बघूयात. तर किलोच्या मापामध्ये 1 किलो घ्यायचं आहे आपल्याला इथे जुना कुठलाही तांदूळ, त्याला 250 ग्राम घ्यायचे आहेत फुटाणे, 200 ग्राम घ्यायचे आहेत चणा डाळ, 100 ग्राम घ्यायची आहे मूग डाळ, 50 ग्राम घ्यायची आहे उडीद डाळ, 50 ग्रामच आपल्याला पोहे घ्यायचे आहेत, 50 ग्राम आपल्याला इथे साबुदाणा घ्यायचा आहे, 20 ग्राम इथे आपल्याला धने घ्यायचे आहेत, 10 ग्राम जिरे, 5 ग्रॅम सोप आणि 2 ग्राम काळी मिरी. तर हे झालं किलोच्या प्रमाणात. तर हे संपूर्ण भाजणी 2 किलोच्या प्रमाणात तयार होणार आहे बघा. आता याच्यामध्ये पोहे आणि साबुदाणा हा यासाठी घातला जातो जेणेकरून आपली chakli छान अशी खुसखुशीत यावी. पोह्यांमुळे चकलीला एक खुसखुशीत आणि कुरकुरीतपणा येतो.
चकलीच्या भाजणीमध्ये विशेष असं काहीच नसतं, फक्त त्याचं प्रमाण आणि पदार्थ लक्षात आले की भाजणी आपसुकच चांगली होते. आता भाजताना घ्यावयाची काळजी म्हणजे बघा, चकलीचा पदार्थ घ्यायचे आणि भाजायचे असं नाही, त्याचीसुद्धा एक प्रोसेस असते. तर कढई घेताना जाड बुडाची घ्यावी, असे बीडची असेल तर खूप छान, नसेल तर काहीच फरक पडत नाही, पण कुठलीही जाड बुडाची कढई असावी आणि ती जर अशी छान पसरती असली तर भाजायला सोपं जातं. सुरुवातीला तांदूळ भाजून घेऊयात. प्रत्येक पदार्थ एक एक करूनच भाजावा, एकत्र भाजू नका, कारण प्रत्येक पदार्थाला वेगवेगळा टाईम लागतो भाजायला, म्हणून एकत्र करून भाजू नका. आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चकलीची भाजणी बनवताना प्रमाण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच ती भाजणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. जेवढं छान मंद गॅसवरती तुम्ही हे पदार्थ भाजाल तेवढीच आपली chakli खमंग, खुसखुशीत आणि चवदार बनून तयार होते. सोबतच हे भाजणी तुम्ही 6 महिन्यासाठी स्टोअरसुद्धा करू शकता. त्यामुळे व्यवस्थित स्पेशन्स ठेवूनच भाजा, म्हणजे भाजणी आपली खराब होणार नाही आणि जेव्हा मन होईल तेव्हा भाजणीची chakli तुम्ही बनवून खाऊ शकाल. तर आता आपण तांदूळ भाजून घेतले, साईडला काढून घेतले. आता फुटाणे आपण याच्यामध्ये भाजून घेऊयात. फुटाणे हे आधीच भाजलेले असतात कारण हे रोस्टेडच असतात बघा. पण काय आहे, या स्टेजला सुद्धा भाजून घ्यावे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये असलं नसलं मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि आपली चकलीची भाजणी खराब व्हायचा चान्स राहणार नाही. याच्यावरती खूप सारे सालं असतात फुटाण्यांवरती, ती मी काढून घेतली. हलके फुलके राहिलेली आहे तर राहू द्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही संपूर्ण साल काढली तरीही चालेल, असं काही फरक पडत नाही, कारण chakli बनवताना त्याच्यामध्ये मसाले घातले जातात जसं तिखट, मीठ, तर त्याचा रंग आपसुकच येतो त्याला. आता बघू शकता फुटाणेसुद्धा आपण व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत, काढून घेऊयात. आणि कधी तुम्ही फुटाणे घालून चकलीची भाजणी बनवली आहे का हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता घालतोय आपण हरभऱ्याची डाळ, ती सुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ एकत्र भाजले तर चालेल का, प्रत्येक डाळच तर आहे. पण तसं नव्हे, हरभऱ्याची डाळ भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. मुगाची आणि उडदाची जी आपण सोल वापरलेली आहे म्हणजे धुतलेली डाळ वापरलेली आहे ती अगदी लगेच भाजल्या जाते, त्यामुळे एक एक करूनच भाजा. थोडासा वेळ जाईल पण भाजणी कशी खमंग बनेल. आणि तसंही हे पदार्थ आपण नेहमी नेहमी तर नाही बनवत ना, ज्यामुळे जेव्हा कधी बनवता त्यामुळे छान असे स्पेशन्स ठेवून आणि थोडंसं वेळ देऊनच बनवा.
कारण हे पदार्थ निगुतीने बनवण्याचेच असतात. तर पाहू शकता इथे आपली हरभऱ्याची डाळसुद्धा छान अशी भाजल्या गेली, काढून घेऊयात. आणि आता इथे आपण मुगाची डाळ भाजतोय. मुगाची डाळ, उडदाची डाळ ही लगेच भाजल्या जाते, त्यामुळे कुठलाही पदार्थ भाजताना सोडून जायचं नाही, सतत चालवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. नाहीतर खालची बाजू जास्त भाजल्या जाईल, वरची बाजू तशीच राहील, त्यामुळे चकलीच्या भाजणीला ती परफेक्ट चव येणार नाही आणि तो खमंगपणासुद्धा येणार नाही. त्यामुळे हे सतत चालवत भाजून घ्यावं. आता या पद्धतीनेच आपण इथे उडदाची डाळसुद्धा भाजून घेऊयात. बघू शकता उडदाची डाळसुद्धा आपली भाजलेली आहे, तर काढून घेऊयात. आता या स्टेजला कढई खूप गरम असते, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी मंद केली तरीही चालेल. आता साबुदाणा आपण हा भाजून घेऊयात. साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्या, कारण तो चांबट असतो, त्यामुळे चक्कीत दळताना म्हणजे गिरणीवरती तुम्ही दळून आणताना तो व्यवस्थित दळला गेला पाहिजे, म्हणून साबुदाणा व्यवस्थित असा भाजून घ्यावा. आणि चकलीमध्ये साबुदाण्याचं प्रमाण जेवढं सांगितलेलं आहे तेवढंच घ्यावं, अजिबातही जास्त करण्याचा प्रयत्न करू नका, कारण साबुदाणा जर चकलीमध्ये जास्त झाला तर chakli ही चांबट होते, व्यवस्थित खुसखुशीत होत नाही, ती अशी कडक होते. त्यामुळे साबुदाणा सांगितलेल्या प्रमाणातच घ्यावा आणि तो व्यवस्थित भाजून घ्यावा. तर मस्त आता साबुदाणासुद्धा भाजलेला आहे, चला काढून घेऊयात. आता जे आपण एक वाटी पोहे घेतले होते बघा, ते भाजून घेत आहे. आता इथे जाड पोहा किंवा पातळ पोहा कुठलाही असेल तर तुम्ही घेऊ शकता.
फक्त पोहा भाजताना खरपूस भाजून घ्यावा, जर तो थोडासा अर्धकच्चा भाजला गेला तर त्यामुळे ते चांबट होतात आणि बघ आपली भाजणी व्यवस्थित दळल्या जाणार नाही, म्हणून असा छान खरपूस पोहा भाजून घ्यावा.
असा हातानेच त्याचा चुरा होत आहे. तर आता पोहेसुद्धा काढून घ्यायचे. आता जे आपण मसाले घेतले होते जसं की धने, जिरं, सोफ हे आपण एकत्र भाजूयात. इथे आता गॅसची फ्लेम अगदी मी मंद केलेली आहे, कारण कढई खूप जास्त तापलेली आहे, मसाले जळायला नकोत म्हणून इथे आपण गॅसची फ्लेम अगदी बंद करूयात किंवा मग मंद करूयात. आणि आता हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. जिरं, सोफ छान असं भाजलं गेलं की त्याचा सुगंध खूप छान असा उतरतो भाजणीमध्ये. आता भाजलेलं धने, जिरं, सोफसुद्धा आपण याच्यावरती काढून घेऊयात. आता इथपर्यंत आपलं सर्व जिन्नस भाजून झालेला आहे. आता चकलीची भाजणी गिरणीवरती दळायला देताना किंवा तुम्ही घरी जरी तुमच्या चक्की असतील तर घरी जरी दळत असाल तरीही संपूर्ण थंड झाल्यानंतरच दळावं, गरम कोमट असं दळू नये.
आता इथे आपले हे संपूर्ण जिन्नस छान असं थंडगार करून घेऊयात आणि हे गिरणीवरतून दळून आणूयात. गिरणीवरती चकलीची भाजणी दळायला देताना आधी आपल्याच घरचं अर्धा किलो 1 किलो हरभऱ्याची डाळ द्यावी आणि ती डाळ आधी दळायला लावायची, नंतर त्याच्यावरती चकलीची भाजणी दळायला लावायची. गव्हाच्या पिठावरती किंवा दुसऱ्या कुठल्याच याच्यावरती चकलीची भाजणी दळायला नाही द्यायची, हरभऱ्याच्या डाळीवरतीच द्यायची. म्हणजे आलाही शेवटचा घास तर तो हरभऱ्याच्या डाळीचाच म्हणजे बेसनाचाच असेल. तर ही महत्त्वाची टीप आहे बघा. आणि आता इथे आपण ही चकलीची भाजणी दळून आणली, छान थंड झाली की हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. 6 महिनेसुद्धा ही खराब होत नाही. यापासून तुम्ही चकल्या बनवू शकता. तर या वर्षीच्या दिवाळीमध्ये फुटाणे वापरून तुम्ही चकलीची भाजणी तयार करा. पाहुण्यांनाच काय, घरचे मंडळी तर तुम्हाला परत परत ह्या चकल्या बनवायला लावतील आणि एवढी मेहनत करायलाच लावतील, कारण या भाजणीची चकलीच तेवढी अप्रतिम बनते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या भाजणीपासून chakli कशी बनवायची ते पाहूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.